माय लोक पेरायला लागले, पेरण्या चालू झाल्या लोकायच्या. आणि ह्यांना दीच्या बापाला मी म्हणलं आपल्याला आणा सायबिणीच्या बॅग, खाद बी. कवा एका सकाळी गेलेले इथं कोंबडे इकले तर शेळ्या इकल्यात आहे, दोन करड त्यांना पैसे दिले आहे आणि बॅगी आणायच्या सांगितल्यात आहे. दोन सायबिणीच्या बॅगी आणि दोन कापसाच्या खात ते. आणि ह्यांचा यायचा पत्ता नाही, 11 वाजून गेले. आले काय की बाबा, हातात तर काहीच नाही. हात बी कुठं आहे व? लयच कलत चालले ते.
हा?
हातान बी कुठं आहे?
वयाचं खात.
तुम्हाला सकाळी पैसे दिलेत की रुपया रुपया ठुलला त्या कोंबड्याच्या अंड्याचा, ते करड इकल्याला. लोक पेरायला लागले ना सगळे, आणून ठुले खात बी लोकांनी.
मग मी काय करते, लोक पेरते ते.
मग तुम्ही कसं म्हणलात मी आणतो ती पैसे?
मग आणतो म्हणलं, ते दुकानदार मला अजून खात बी आलं नाही, उद्या परवा येईन मला घेऊन जा.
लोक खुरपी ते ना आपण पेरायला घालू.
अगं मग ते चांगलं नव्हतं तसलं खाट्याळ खातन खाट्याळ बिन, मग तसलं काय आपल्याला जे ओरिजिनल घ्यायचं का आणि तेच बी घ्यावं लागेल ना आपल्याला.
हा, मग ओरिजिनल तुमचं कवा येणार आहे?
हा येतंय 2 दिवसात. ते आणतो म्हणले 2 दिवसात.
काय तुमचं तर मला काही कळा ना बघा, तुमचा भरवासच लागा ना मला. सगळे लोक पेरायला लागले, महिन्यापासून सगळे 6 महिना आले ते दुकानाने खात बी ते, आणि तुमच्यासाठीच बरं नाही आलं.
अगं ते भंगार आहे इथं.
हा भंगार येतं. आणि तुम्हीच कोणत्या कंपनीचं आणणार आहे?
ते आता बघ नवीन आलेला माल, नवीन आलेला माल बघ कसा आहे ते, नंबर 1.
आपल्याला नवीन नाही पाहिजे, आपल्याला जुना आहे तेच पाहिजे. गेल्या वर्षीचं, गेल्या वर्षी पेरलं होतं ते.
जुना काय झाला
तुम्ही आपलं ते गेल्या वर्षी आणलं होतं का तेच घेऊन या आपल्याला.
राजीव 228.
पावसा पाण्याच्या आधी ऊन पडलंय तेव्हा वाट नीट झाली, आपल्याला ते घेऊन या. म्हणजे माणूस कवा बी पेरीत आहे.
सांगितलं दुकानदाराला, त्याची काळजी करू नको, 2 दिवसात बी आपलं तयार होतंय.
बघा ते तुमचं कवा शिकी येत आहे.
हा ते ट्रक आले नाही ट्रक 2 दिवसात ट्रक उतरणार आहे ते.
काही बी सांगितलं की तुमचा तसलाच गहाण आहे. अहो 2 दिवसांनीच पैसे न्यायचे ना तुम्ही, आधीच कशाला पैसे घेऊन गेलात?
मग पैसे दिले ना त्याला ॲडव्हान्स, काय मी खर्चिलं काय सगळे? हा गेले असतील माझे पेण्या खाण्यात 500-600 रुपये,
गेलेच का त्यातले 500-600 रुपये?
मग गेलेच ना.
500-600 रुपये त्याच्यात नाही टाकायचा, तुम्ही त्यातलेच 500-600 रुपये घालवितात.
हा, मग आता मग मला बी लागते ना.
मग रानाच पडीत राहून द्या आणि तुम्हालाच राहून देते पैसे.
ते कसं आणावंच लागेल ना.
काय माहिती काय करतात.
काय त्या दुकानदाराला उधार ठेवायला भाऊ थोडं बहुत.
आधीच बरे पैसे दिले तुम्ही दुकानदाराला,
अगं द्यावं लागते, आधी उच्च द्यावं लागते.
काय माहिती काय केलंय ते.
आता रुपयाचं उधार देत नाही कोणी दुकानदार कोणताच.
उदार नाही सांगितलं तुम्हाला, नगदी पैसे दिले होते मी.
हा मग नगदीच पैसे लागते आता, रुपयाला कुणी ऐकत नाही.
आधी पैसे द्यायची गरज नव्हती.